दोषी मराठ्यांचं कल्याण न होऊ द्यायला ही दोषी पूर्ण फडणवीस साहेब असणार आहे असा मराठा समाज आता ठरवणार आहे. कारण संधी दिलेली असताना मराठ्यांच्या पोराचं चांगलं होऊ नये, मराठ्यांविषयी दोष आहे, अन्याय करणारा या राज्यात कोण व्यक्ती तर फक्त फडणवीस, गरिबांवर मराठ्यांवर अन्याय करणारा फडणवीसच आहे. म्हणून फडणवीसांनी केली तर मग म्हणायचं नाही माझ्या नावाने पाडापाड्या कशा झाल्या, उभा कसे केले, निवडून कसे आणले, मग बोंबलायचं नाही माझ्या नावाने, वाटोळं का झालं इतकं राजकीय त्यांचं म्हणून. ते त्यांनी ठरवायचं त्यांना काय वाटतंय, ही संधी वाटती का त्या संधीचं सोनं करायचं काय वाटतं हे त्यांनी ठरवावं, अर्थ त्यांनी काढावा. आता मला माहित नाही अर्थ. आम्ही प्लेन आहेत, एकदम प्लेन, आम्ही सरळ आहेत, प्रामाणिक आहेत की त्यांना संधी दिली, आम्हाला राजकारणात जायचं नाही, आम्हाला काय बाकीच्या गोष्टीचं देणं घेणं नाही, त्यामुळे आमच्या मागणीची सगळ्या अंमलबजावणी करा एवढंच आमचं म्हणणं आहे. आता मला राजकीय वाटावर फडणवीस साहेबांनी जाऊ देऊ नये, त्यांना दिलेली संधी जो फायदा करतो समाज उघड्या डोळ्याने बघतो आपला फायदा कोणी केला, त्यांनी त्यांचा आता ठरवायचं काय करायचं. करून माझ्या नावाने 2024 ला बोंबलायचं नाही. हे काय झालं काय सांगा आता, किती दिवस प्रक्रिया सांगा तर नुसती प्रक्रिया सांगा आता किती दिवस, त्याला काही लिमिट असते का नसते? इतके मूर्ख समजतात का तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकाला, मराठ्याला इतकं मूर्ख समजता का सरकार झालात म्हणून? प्रक्रिया सुरू आहे, 7-7 महिने प्रक्रिया असते का? अहो मूर्खात काय समजायला लागले दुसऱ्याला. या 2-3 दिवसात सगळे विषय मार्गी लावाय, 2-4 दिवस सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा 2-4 दिवसात, जास्त नाटकं करायचे नाही. प्रक्रिया चालू आहे, वाचित होतं, अभ्यास सुरू आहे, हरकती आल्या तर हे बघतो ते बघतो, केसेच तेच पोलीस बघते, आमकं बघते, नाटकच नाही करायचे. काम 2-4 दिवसाच्या सगळा थोडा पाडायचा अंमलबजावणी, तिचं फडणवीसांनी सोनं करायचं. नसता मी जर रस्त्यावर आलो ना, मी जर राजकीय वाटावर जर आलो, त्या रस्त्यावर आलो, खेळ खालास तुमचा, मला त्या वाटावर नेऊ नका राजकारणाचे. येड्यात काढीत रे, येड्यात काढीत ते लोकाला. मराठ्यांचं असं नुसतं म्हणायचं देऊ, धनगर बांधवांचं असं नुसतं देऊ, नुसते नादी लावित ती सगळ्या जातीला आणि येड्यात काढीत आणि सत्ता भोगीत. सगळ्या 18 पगड जातीला येड्यात काढीत. त्यांनी काही मागण्या केल्या, मुसलमानांनी काही मागण्या केल्या, दलितांनी काही केल्या की येड्यात काढणार, हो हो म्हणणार उद्या परादिशी ते येड्यात काढतात. गोरगरीब ओबीसीच्या काही मागण्या आहेत फक्त येड्यात काढणार आहे, शेतकऱ्याच्या मागण्या आहेत नुसतं येड्यात काढणार हे लोक.
नुसतं पागल समजणार आणि सत्तेवर जाणार. ह्यावेळेस सुट्टी नाही. आता मी म्हणून सांगतो, मला राजकीय भाषा बोलायची नाही. आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. मला माझ्या समाजात राजकारणात जायचं नाही. तुम्ही नाही दिलं तर 2024ला माझ्या नावाने बोंबलायचं नाही. हे काय झालं मग? उद्ध्वस्त करून टाकीन सगळं राजकीय करिअर, कोणाचं ठेवणार नाही. आयुष्यात कवा पश्चाताप आला नसेल इतका भयान पश्चाताप येईल तुम्हाला. म्हणून फडणवीस साहेबाला संधी, आमच्या मागण्या या 2-4 दिवसाच्या आत सगळी अंमलबजावणी करून टाका. ते राजकारण तुमचं तुम्हाला लक लाभ. जो समाजाचा फायदा करतो तो समाज उघड्या डोळ्याने बघतो आपला फायदा कुणी केला.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.